वासियांचं अन्नत्याग आंदोलन या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संतोष देशमुख यांचं अपहरण आणि खून झाला त्या घटनेला आज अठ्ठ्याहत्तर दिवस या ठिकाणी उलटलेले आहेत आणि यातील एक आरोपी अद्यापही फरार झालेला आहे. म्हणजे तो अजून पोलिसांना सापडू शकला नाही, ही गंभीर बाब आहे. आणि त्यामुळं म्हणजे हा आरोपी आणि इतर मागण्यांसाठी मस्साजोगकर आजपासनं अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. त्यांनी दोन दिवसाचा आणखी अल्टिमेटम दिलेला आहे. जर आणखी दोन दिवसात या मागण्यांची दखल घेतली नाही तर तिसऱ्या दिवसापासून पाणी देखील बंद केलं जाणार आहे, अशा प्रकारचा इशारा त्यांनी गावकऱ्यांच्या वतीने दिलेला आहे. आणि यामध्ये सर्व गावकरी, सर्व जाती धर्माचे गावकरी यामध्ये आहेत. अगदी नागरगोजे काकासुद्धा यामध्ये आहेत. आणि ज्यांच्या विरुद्ध सबळ पुरावे आहेत, त्यांचे फोटो आहेत, व्हिडिओ फुटेज आहेत किंवा इतर मार्गाने त्यांचे पुरावे आहेत, मग त्यांना यामध्ये आरोपी का केलं जात नाही, हाही मोठा प्रश्न मस्साजोगकर या ठिकाणी विचारत आहेत. पोलिसांनी, विशेषतः केज पोलिसांनी सहा ते नऊ तारखेपर्यंतचा एकही रिपोर्ट सी आय डीकडे दिला नाही, असं गंभीर स्वरूप हे काल एस पीच्या भेटीमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आणि गावकऱ्यांना या ठिकाणी आढळलेलं आहे. आणि हे सगळं नुकसान हे केज पोलिसांनी केलेलं आहे आणि यातील दोषी पोलिसांनासुद्धा या ठिकाणी <clears throat> म्हणजे सहआरोपी केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केली जात आहे. तर पहिल्यांदा आपण त्यांच्या मागण्या पाहू. आणि काल या आंदोलनाच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर नवीन एस पी कावत साहेबांनी त्यांना बोलावून घेतलं. धनंजय देशमुख आणि गावकऱ्यांना बोलावून घेतलं. दोन गाड्यामध्ये हे गावकरी त्या ठिकाणी गेले आणि चर्चा झाली. यावेळेस इतर पोलीस अधिकारीसुद्धा होते. तर नवनीत कावत यांचं काम अभिनंदनीय आहे, या दुमत असण्याचं कारणच नाही. परंतु इतर जी यंत्रणा आहे ती यंत्रणा नवनीत कावत यांना माहितीच देत नाही, असं सुद्धा कालच्या मीटिंगमध्ये या ठिकाणी आढळून आलेलं आहे. अनेक घटना एस पीच्या कानावरच घातलेल्या नाहीत, हेही या ठिकाणी प्रकर्षानं जाणवलं. तर केजचे तत्कालीन पी आय प्रशांत महाजन यांची सध्या बीडच्या हेडक्वार्टरला बदली झालेली आहे आणि आजही ते पुन्हा केजच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन लॅपटॉपमध्ये काम करतात, लॅपटॉपवर काम करतात, अशा प्रकारचा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला. तर हे जे पी आय प्रशांत महाजन आहेत आणि P S I Rajesh Patil जे आरोपीबरोबर चहापाणी करतात, फुटेजमध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटेच्या तिथं या खुन्यातील सगळ्या आरोपीसह राजेश पाटील तिथं दिसतात, तर यांना बडतर्फ केलं पाहिजे आणि सह आरोपी केली पाहिजे अशा प्रकारची मागणी या गावकऱ्यांची आहे. फरार आरोपी कृष्णा आंधळे याला अटक करा. हत्येच्या सहा दिवस झाले तरी तपास संथ का होता? म्हणजे ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस इतका म्हणजे तपासच नसल्यासारखी घटना का घडली आणि याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी. या संदर्भात अद्याप आदेश निघाला नाही. ही जी प हे जे प्रकरण आहे संतोष देशमुख खून प्रकरण, तर हे फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवावं या संदर्भातही शासनानं अद्याप आदेश काढलेले नाहीत. आरोपी ज्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये वाशीपर्यंत गेले, संतोष देशमुखांची डेड बॉडी रस्त्याच्या कडेला टाकले आणि पळून गेले, त्यावेळेस ते धाराशिव जिल्ह्यातील वाशीला गेले आणि वाशीच्या पारा चौकामध्ये सहाचे सहा आरोपी रस्त्याच्या कडेला ती स्कॉर्पिओ लावतात आणि उतरून पायी पळत जातात, एका गल्लीत शिरतात आणि तिथं फुटेजमध्ये पोलीस दिसतात. मग पोलिसांनी त्यांना का पकडलं? एक तरी पकडायला पाहिजे, का पकडला नाही? तर ह्या म्हणजे आरोपींना पळून जाण्यात मदत करण्यामध्ये वाशी पोलीस स्टेशनचे P S I Ghule, police constable Gitte, Gorakh Vada Tabikkad हे हेड कॉन्स्टेबल यांचे सी डी आर तपासून त्यांना सह आरोपी करावे अशा प्रकारची मागणी गावकऱ्यांची आहे. आरोपींना फरार होण्यास मदत करणारे, त्यांना पैसे पुरवणारे डॉक्टर वायबसे आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट श्रीमती वायबसे यांना सुद्धा या ठिकाणी सहआरोपी केलं पाहिजे. ॲडव्होकेट श्रीमती वायबसे ह्या सरकारी वकील होत्या आणि गंभीर बाब म्हणजे त्यांनी त्यांच्या फोनमधून आरोपीला पैसे पाठवलेले आहेत. आणखी पुरावा काय पाहिजे? हा बालाजी तांदळे आहे, याची गाडी पोलिसांनी घेतली आणि याला घेऊन पोलीस राज्यभर फिरले. एवढंच नाही, कर्नाटकमध्ये नऊ दिवस थांबले याची गाडी आणि ह्याला. मग हा कोण आहे? हा गेवराईच्या एका दुकानातून ब्लँकेट खरेदी करतो आणि विष्णू चाटेला त्या ठिकाणी पुरवतो. ते ब्लँकेट खरेदीचे फोटो आहेत गेवराईतले त्याचे. एवढंच काय, तर तो सांगतो की माझी गाडी पोलिसांनी घेतली, कशामुळे? तर रास्ता रोको सुरू होता. मग रास्ता रोको असा किती दिवस चालला? मग पोलिसांना त्याचीच गाडी का घेतली? पोलिसांकडे गाड्या नाहीत का? तर या बालाजी तांदळेची बालाजी तांदळेला सुद्धा या ठिकाणी सहआरोपी केलं पाहिजे. संजय केदार, या केदारनं संतोषांना देशमुखांना वाल्मिक कराडचा निरोप पोहोचवला होता की तुम्ही यातून बाजूला सरका, नाहीतर यात काहीतरी वेगळं घडू शकतं, असं सांगणार हा संजय केदार हा सरपंच होता तिथला. सारंग आंधळे यांची चौकशी या ठिकाणी केली पाहिजे, त्यांना सहआरोपी केलं पाहिजे. याशिवाय शिवलिंग मोराळे हा वाल्मिक कराडला सी I D ऑफिसला घेऊन जातो. तो सांगतो मी चौकात थांबलो, बारकी गाडी होती, मग अण्णा तिकडून आले, अण्णाने आवाज दिला, मग मला आश्चर्याचा धक्का बसला, मग अण्णा तुम्ही बारक्या गाडीत कसे? मग ते म्हणले मला सोड, मग त्यानं सोडलं. तर हा शिवलिंग म्हणजे आरोपींना मदत करणारे आरोपीच, मग यांना फक्त चौकशा करून का सोडून दिला असा प्रश्न या ठिकाणी आहे. घटना घडल्यानंतर संतोष देशमुखांचा मृतदेह केज रुग्णालयात आणणं आवश्यक होतं, परंतु पी एस I Rajesh Patil यांनी तो कळंबकडं कोणाच्या सांगण्यावरून वळवला आणि पुन्हा ते रिटर्न का आले? म्हणजे त्यांना माहीत नाही का? म्हणजे यात काही यामागे काही षडयंत्र आहे का? जे सुरेश अण्णा धस सांगतात की कळंबला एक बाई तयार होती, मग तिच्या दारात काय डेड बॉडी टाकायचा प्रयत्न होता का? अशी या या ठिकाणी शंका या ठिकाणी घ्यायला जागा आहे. आणि एस आय टीमध्ये आणि सी आय डीमध्ये दोन सायबर तज्ज्ञांची नियुक्ती करण्यात यावी, यासह अने अशा अनेक मागण्यांसाठी गावकरी आता उपोषणाला या ठिकाणी आजपासनं थोड्या वेळात बस बसणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या जाती धर्माचे लोक यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत, बालकं आहेत, तरुण आहेत, वृद्धसुद्धा यामध्ये सहभागी असणार आहेत. आता प्रशासन काय करतंय यावर पुढचं आहे, कारण यावेळेस पाण्यात उतरून मस्साजोगकरांनी आंदोलन केलं, धनंजय देशमुख यांना टाकीवर चढून आंदोलन करावं लागलं आणि आता ही तिसरी घटना आहे, त्यांना आंदोलन करावं लागलं. मग न्यायासाठी घरातील एक व्यक्ती त्या ठिकाणी जर्जर करून मारलेला आहे, अपहरण करून मारलेला आहे, न्यायासाठी जर मस्साजोगकरांना उपोषण करावं लागत असेल तर ही गंभीर घटना आहे. याशिवाय परळीमध्ये या ठिकाणी महादेव मुंडे यांच्यासुद्धा कुटुंबियांना त्या ठिकाणी उपोषणाला बसावं लागत आहे. तर परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला सुद्धा उपोषणाला बसावं लागत आहे. तर याशिवाय दुर्दैवी घटना काय आहेत? म्हणजे घरातला एक एक माणूस तर गेलेलाच आहे आणि त्या प्रकरणाची तपासही योग्य दिशेने होत नसेल आणि तपासासाठी कुटुंबियांना जर उपोषणाची वेळ येत असेल तर यापेक्षा दुर्दैवी घटना ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये नाही.